नावाची काय बिशा आणि क-
हा हा नावाची काय
नावाची काय बिशाख, कमली माझ्या खिशात.
हा अरे वा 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 वा. आपल्या विठोबाने कमलीला खिशात ठेवला. आता तुम्ही सांगा, तुम्ही वरच्या खिशात ठेवता का खालच्या खिशात ठेवता? असं इकडे इकडे कॅमेरा बोल.
आरल्याचं कारलं कोथमीर ठरलं, आल्या नागे आरल्याचं कारलं कोथमीर ठरलं, आल्या नागिनी आल्या पद्मिनी, रंगवली सुबदुर्डी पापाड परी, आई बापाच्या घरी आई बापाच्या घरी फराली जाय, उमाल्या फुल राव साहेब किती निघाले, हस्ती घालतल्या घालत रंगशाय मला रंगशाय मला जळती बत्ती, बहीण भावांच्या अटकल किती, माय बापांवरली माडी, माडीवर आड, आडावर लवंगाचं झाड, लवंगाच्या झाडाला मुठमुठ मोती, सर्जेराव पंचायतचं नाव घेते अवघड किती.
अरेच करलं वा काय नाव घेतलं माऊलीना. सगळ्यांनी एकदा टाळ्या होत्या माऊलीसाठी. आता फुगडी, चला फुगडी फुगडी, चला फुगडी.
आधरी धरून वेणू बाई ग, आधरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. आधरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग.
वेणूबाई ग,
धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. आधरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. रात काळी तुमन बाळे, रात काळी तुमन बाळे, घेऊन जातो घेनू बाई ग, घेऊन जातो घेनू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. आधरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. उभी मिराये वाट मी पाये, उभी मिराये वाट मी पाये,
मेरा है वाटा मी पाये.
केव्हा भेटल मज कानू बाई ग, केव्हा भेटल मज कानू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. आधरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग.
जनार्दनी वाजविला वेणू,
वाजविला वेणू,
एका जनार्दनी वाजविला वेणू,
एका जनार्दनी वाजविला वेणू.
ऐकून मन झाले कल्याण बाई ग, ऐकून मन झाले कल्याण बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग, आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग,
आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कुणी वेणू बाई ग, आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कुणी वेणू बाई ग,
आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग, आदरी धरून वेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी वेणू बाई ग.
आता दुसरी घेता का? हा, राधे तुझ्या कानात ग.
राधे तुझ्या कानात ग कुंडल वाऱ्याने हलतया, वाऱ्याने हलतया, गोड गोड बोलतोया, वाऱ्याने हलतया, काना गोड गोड बोलतोया.
कानात ग राधे तुझ्या कानात ग कुंडल वाऱ्याने हलतया,
वाऱ्याने हलतया. तुझ्या कानात ग राधे तुझ्या कानात ग कुंडल वाऱ्याने हलतया, वाऱ्याने हलतया, काना गोड गोड बोलतोया, वाऱ्याने हलतया, काना गोड गोड बोलतोया.
कसं वार वार.
बोलतोय ग, गोड बोलतोय ग, काना गोड बोलतोय ग, गोड गोड बोलतोय ग, काना गोड गोड बोलतोया, वाऱ्याने हलतोया, काना गोड गोड बोलतोया.
काय बात आहे? हा, माऊली.
गागर घेऊन मथुरेसी जाता, मथुरेसी जाता, काना वाटेवर होता, वानेरचे जाता, काना वाटेवर होता.
राधा तुझ्या कानात ग, राधा तुझ्या कानात ग,
वाऱ्यानं हलताया,
वाऱ्यानं हलताया,
काना गोडगोड बोलतोय, वाऱ्यानं हलताया, काना गोडगोड बोलतोय.
हलताया, काना गोड गोड बोलतोया.
दही दूध घेऊन मथुरेसी जाता, मथुरेसी जाता कान्हा वाटेवर होता, मथुरेसी जाता कान्हा वाटेवर होता. राधे तुझ्या कानात ग, राधे तुझ्या कानात ग, वाऱ्याने हलतया, वाऱ्याने हलतया कान्हा गोड गोड बोलतो या, वाऱ्याने हलतया कान्हा गोड गोड बोलतो या. एका जनार्दने गवळण राधा, गवळण राधा लागे हरीचा नादा, गवळण राधा लागले हरीचा नादा. राधे तुझ्या कानात ग, राधे तुझ्या कानात ग, कुंडल वाऱ्याने हलतया, वाऱ्याने हलतया कान्हा गोड गोड बोलतोया, वाऱ्याने हलतया कान्हा गोड गोड बोलतोया, वाऱ्याने हलतया राधे तुझ्या कानात ग.
हा हा वारण हलत या काना, वारण हलत या काना,
गोड गोड बोलतो या.
वारण हलत या काना. वा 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 वा, एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे.